तर Pik vima संदर्भात एक मोठी अपडेट आलेली आहे. तर आता या शेतकऱ्यांचे फॉर्म आता रिजेक्ट होणार आहे. तर खरीप पीक विमा दोन हजार चोवीस तर आता ऑनलाईन फॉर्म सुरू होतील. जर तुम्ही फॉर्म अशा प्रकारे जर भरला तर तुमचा फॉर्मसुद्धा इथं रिजेक्ट होणार आहे व तुम्हाला खरीप पीक विमा इथं मिळणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर म-, ज्यामध्ये जे काही पीक विमाबद्दल महत्त्वाचे अपडेट आलेले आहे, तर यामध्ये पीक विमा भरताना दोन हजार चोवीससाठी एक नवीन सूचना आलेली आहे आलेली आहे. तर यावर्षी दोन हजार चोवीसमध्ये खरीप पीक विमा भरताना नवीन नियम आलेला आहे. जसा समजा या शेतकऱ्याचे आधार कार्ड, पासबुक व सातबारा सारखे म्हणजे नाव जर तुमचे सारखे नसतील तर थोड्यामध्ये जर फरक असेल तर उदाहरणार्थ राम असेल तर तुमच्या सातबाऱ्यावर रामराव असेल, त्यानंतर बालाजी असेल, इथं बालासाहेब असेल सातबाऱ्यावर, त्यानंतर आधार कार्डवर पासबुकवर जर सेम नाव नसेल, इथं प्रभू आहे तर प्रभाकर असेल, सरूबाई असेल तर सरस्वती असेल. त्यानंतर इथं तुम्हाला डेमोसुद्धा इथं तुम्हाला काय माहिती देण्यात देण्यात आलेली आहे. त्यानंतर काहीच्या सातबाऱ्यावर आडनावात नाहीत, त्यानंतर आडनाव टाकून घेणे, जसे की पासबुकवर आणि तुमच्या आधार कार्डवर आहे. तर बरेच शेतकऱ्यांचे जे काही फॉर्म भरता वेळेस त्यांच्या बरेच शेतकऱ्याच्या जे काही सातबाऱ्यावर आहे ते त्यांचं आडनाव नाही आहे, तर तुम्ही तुमचं आडनाव जे आहे सातबाऱ्यावर टाकून घ्यायचं आहे. किंवा तुमच्या सातबाऱ्यावर जर इथं रामराव असेल, त्यानंतर तुमच्या जर सातबाऱ्यावर इथं राम असेल, सर्व सर्व याच्यावर जर राम राम असेल, फॉर एक्झाम्पल तुमच्या आधार कार्डवर राम असेल, बँक पासबुकवर राम असेल, पण सातबाऱ्यावर रामराव असेल तर हे जो तुमचा जो फॉर्म आहे तिथं डायरेक्ट रिजेक्ट होणार आहे. तर हे महत्त्वाची पीक विमाबद्दल एक महत्त्वाची बातमी आहे. आधार कार्ड, पासबुक व सातबारा वर स्वतःचे नाव किंवा वडिलांचे नाव किंवा आडनावमध्ये थोडेफार फरक बदल असतील तर आताच त्यांनी आपले नाव दुरुस्त करून घेणे. या यामध्ये जर तुमचा जर डेटा सारखा असेल तर विम्याचे जे काही फॉर्म जे काही अप्रूव्ह होणार नाहीत. त्यानंतर तुमचा जर सर्व डेटा जर तुमचा बरोबर असेल, जेणेकरून तुमच्या बँक पासबुक, आधार कार्ड आणि जो काही तुम्ही सातबारा वरचं जर तुमचं नाव असेल तरच तुमचा फॉर्म इथं अप्रूव्हल करण्यात येईल, नाहीतर तुमचे जे काही फॉर्म आहे ते इथं रिजेक्ट होईल. तर पीक विमा कंपनीने जे काही मोठा निर्णय इथं घेण्यात आलेला आहे, कारण या तुम्ही म्हणतात की अगोदर पीक विमा देता येत नव्हता, त्यानंतर जे आता सर्व शेतकरी बांधवांना हे जे आहे संपूर्ण माहिती तुम्हाला इथं बघायला मिळेल. त्यानंतर तुम्हाला इथं स्पष्टपणे सांगितलेले आहे आधारवर हाच पासबुकवर, पण आता नवीन नियमानुसार सर्व डेटा एकसारखा असला तरच पीक विमा येत आहे व तुम्हाला मिळणार. जर तुमच्या फॉर्मवर जर काही चुकी असेल तर ते सुद्धा तुम्ही दुरुस्त करू शकता. तुमच्या आधार कार्डमध्ये काही बदल असेल, बँक पासबुकमध्ये किंवा सातबारामध्ये, तर फॉर्म भरताच्या आधीच तुम्ही लवकरात लवकर तुम्ही तुमची चुकी दुरुस्त करून घ्या. तर सर्व माहिती तुम्हाला आपल्या O M T information tech YouTube चॅनलला बघायला मिळेल. तर ही जी माहिती आहे ते जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्यांच्यामध्ये काही करेक्शन असेल तर ते लवकरात लवकर करून घेईल. तर लवकरच आता खरीप पीक विमासुद्धा सुरू होईल. तर खरीप पीक विमा फॉर्म भरताना कोणती चूक करू नये. तर फॉर्म कशाप्रकारे भरायचा, तर घरबसल्यासुद्धा तुम्ही तुमचा फॉर्म भरू शकता. अधिक माहितीसाठी व अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.